पुणे पुस्तक महोत्सवात क्रांतीवीर शहीद भगतसिंग यांनी जेलमध्ये लिहिलेली डायरी आणण्यात आली होती. पुणेकरांनी ही डायरी बघायला फारच गर्दी केली. हा पुस्तक महोत्सव जवळजवळ 9 दिवस चालणार आहे आणि महापुरुषांनी लिहिलेल्या वेगवेगळ्या गोष्टी इथे आणण्यात येणार आहेत. या जेल डायरी 12 सप्टेंबर 1929 पासून सुरू होते आणि 404 पानांची आहे. सध्या ऐतिहासिक दस्तऐवज शहीद भगतसिंग ब्रिगेडचे अध्यक्ष आणि नातू श्री यादविंदर सिंग संधू यांच्या अधिकारांतर्गत आहे.
पुणे पुस्तक महोत्सवामध्ये भारतातल्या जवळजवळ सगळ्या राज्यांचे स्टॉल आहेत, 250 स्टॉल आहेत आणि कालपासून हे सुरू झालं आहे. कालपासून हजारो लोकांनी याला भेट दिलेली आहे. पुणे पुस्तक महोत्सवामध्ये भगतसिंगांनी जेलमध्ये लिहिलेली जी डायरी आहे ती डायरी त्यांच्या हस्ताक्षरातली डायरी या ठिकाणी ठेवली आहे आणि ते खूप मोठं आकर्षण आज मुलांना झालेलं आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं एक जीवनावरचं आधारित एक दालन या ठिकाणी आम्ही तयार केलेलं आहे, त्यालाही खूप लोक भेट देत आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात पुस्तक विक्री या ठिकाणी होते. पुणेकरांनी याला प्रचंड प्रतिसाद या सगळ्याला दिलेला आहे आणि हा खरंच पुण्याचा उत्सव झालेला आहे. पुणे पुस्तक महोत्सव हा पुणेकरांचा उत्सव आहे, या प्रकारे लोक त्याला प्रतिसाद या ठिकाणी देत आहेत.
सर, डायरीत नक्की काय काय नमूद केले आणि
आता डायरीमध्ये त्यांनी जे जे त्या काळातलं लिहिलेलं आहे ते डायरीतलं, ती डायरीची ओरिजिनल कॉपी, त्यानंतर त्याच्या बऱ्याच कॉपीज निघाल्या आहे, पण ही स्वहस्ताक्षरातली डायरी या ठिकाणी दर्शनासाठी ठेवली आहे, ती काही वाचनाला अवेलेबल नाही आहे. पण भगतसिंगाच्या हस्ताक्षरात लिहिलेली डायरी या ठिकाणी लोकांना दर्शनासाठी उपलब्ध आहे. त्याच्या कॉपीज विक्रीला तर आहे, आपल्याला माहिती आहे त्यांची ती डायरी, पण आता या ठिकाणी तेवढ्यासाठी ठेवलेलं आहे त्यासाठी.